नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत? आणि संध्याकाळची 4ची वेळ आहे आणि आमच्याकडे खूप पाऊस आहे, 2 दिवस झाले. आणि मुलं पण आलेले आहेत स्कूलमधून आणि मिस्टर पण आलेले आहेत. तर आज सगळ्यांची फरमाईश आहे की कांदा भजी बनव म्हणून. आणि मग मी ते कांदे 2-3 असे लांब चिरून घेतले, म्हणजे उभे स्लाईसमध्ये. त्यानंतर जाळीच्या भांड्यामध्ये घेतले बघा आणि स्वच्छ धुवून घेतले. धुवून घ्यायचं कांदा म्हणजे मस्त कांदा भजी होतात. आणि त्यानंतर मी एका पातेल्यात काढून घेतले. त्याच्यामध्ये मी एक सिमला मिरची पण कट करून टाकलेली आहे. आणि माझ्याकडे आळूची पानं होती शिल्लक, म्हणजे मी त्या दिवशी आळूवड्या केल्या त्या, पण थोडीशी शिल्लक राहिली होती 2-3, तर ती पण बारीक चिरली आणि मी ह्याच्यामध्ये टाकली. त्यानंतर हळद, थोडंसं मीठ, म्हणजे चवीनुसार मीठ आणि ओवा घातलेला आहे. आणि पाहू शकता तुम्ही बेसन घातलेलं आहे मी इथे. मी पॅकेटमधलंच बेसन कधी मी दळून आणते डाळ किंवा कधी असं पॅकेटमधलं सम्राटचं बेसन छान आहे तर ते वापरते. तर इथे मी पाहू शकता तुम्ही पाणी अजिबात न घालता मी कांद्यामध्ये बेसन थोडंसं टाकलं, म्हणजे लागेल तेवढं टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलं व्यवस्थित. जसं आपण पीठ मळतो ना चपातीचं तसं, म्हणजे असं प्रेस करून मळायचं चांगलं, म्हणजे कसं कांद्याला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये ते छान असं हे होतं. तर आता पाहू शकता मी व्यवस्थित हे करून घेतलं आणि त्याच हाताने पटकन मी लगेच गॅसवरती कढई ठेवली होती, त्याच्यामध्ये तेल पण गरम करायला ठेवलं होतं आणि आता भजी टाकून घेतले. त्यानंतर पाहू शकता तुम्ही इथे माझ्याकडे हा असा फूड रॅपचा बटर पेपर आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण हे काढणार आहे भजी. आणि मस्त अशी ह्याला खेकडा भजी पण म्हणतात, कांदा भजी, तुमच्याकडे काय बोलतात सांगा. आणि मस्त पावसामध्ये अशी अशी कुरकुरीत मस्त अशी भजी कोणाकोणाला आवडतात नक्की सांगा. पटकन होणारे चहाबरोबर मस्त असे कुरकुरीत इतके छान झाले होते. मी सोडा अजिबात टाकलेला नाही. तर तुम्ही कशा पद्धतीने करता नक्की सांगा. इथे कोथिंबीर घालू शकता याच्यामध्ये भरपूर, किंवा पालक वगैरे असेल तर ती पण तुम्ही टाकू शकता. तर आता आपले भजी मस्त असे तळून झालेले आहेत आणि पाहू शकता इतके मस्त कुरकुरीत झाले होते ना, मी सोडा बिडा अजिबात टाकला नव्हता त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने केल्यानंतर खूप छान होते. तेल पण अजिबात पित नाहीत, म्हणजे नाही का असं तेलकट होत नाही आहेत आणि मस्त असे भजी झाले होते. नक्की ट्राय करून बघा तुम्ही कांदा भजी अशी मस्त, खेकडा भजी पण बोलतात, तुमच्याकडे नक्की काय बोलतात ते सांगा. इतके कुरकुरीत झाले होते ना, मस्तच झाले होते. त्याबरोबर मिरची पण तळली होती आणि एन्जॉय केलं मस्त चहा आणि भजी.